मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाकाली मंदिर यात्रा परिसराचा विकास आराखडा तयार करण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचित केले होते. दरम्यान काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे चंद्रपूर दौऱ्यावर असताना त्यांनी आमदार किशोर जोरगेवार यांच्या राजमाता निवासस्थानी भेट दिली. या दरम्यान त्यांनी महाकाली यात्रा परिसराचा विकास करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी विनय गौडा यांना दिले आहे. राज्यासह देशातील माता महाकाली भक्त चंद्रपुरात दर्शनासाठी मोठ्या संख्येने येणार आहे. तसेच चैत्र महिन्यात येथे नांदेडची यात्रा भरते. या यात्रेत नांदेडसह राज्याबाहेर भाविक लाखोंच्या संख्येने दाखल होतात. मात्र येथे अपेक्षित अशा सोयीसुविधा उपलब्ध नाहीत. त्यामुळे या यात्रा परिसराचा विकास व्हावा अशी मागणी आमदार किशोर जोरगेवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे चंद्रपूर दौऱ्यावर असताना त्यांनी सदर आराखडा तत्काळ तयार करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांना केल्या आहे.